राष्ट्रसंत भगवान बाबा यांचे जन्मस्थान असलेल्या सावरगाव घाट येथील भगवान भक्तीगडावर सध्या दसरा मेळाव्याच्या तयारीने वेग घेतला आहे. भाजपच्या राष्ट्रीय सचिव आमदार पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत दरवर्षी हा परंपरागत दसरा मेळावा अलोट जनसागराच्या साक्षीने मोठ्या उत्साहात पार पडत असतो. यंदाच्या या मेळाव्याकडे उभ्या महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाने मेळाव्याला परवानगी दिलेली आहे. येत्या 12 तारखेला दसरा आहे, त्या अनुषंगाने आपला दसरा आपली परंपरा जपण्यासाठी संपूर्ण सावरगाव नगरी सज्ज होत असून सर्व ग्रामस्थ एकजुटीने कामाला लागल्याचे दिसत आहे. मेळाव्याच्या तयारीसाठी कार्यकर्त्यांच्या राज्यभरात ठिकठिकाणी बैठका सुरू आहेत. लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी दसरा मेळाव्याची परंपरा सुरू केली होती. ती परंपरा पुढे भाजपच्या राष्ट्रीय सचिव आमदार पंकजा मुंडे यांनी अखंडितपणे सुरू ठेवलेली आहे. मागील 10 वर्षापासून संत भगवान बाबा यांचे जन्मस्थान असलेल्या सावरगाव घाट येथे हा दसरा मेळावा होत आहे. ग्रामस्थांच्या मदतीने या ठिकाणी संत भगवान बाबा यांचे भव्य दिव्य स्मारक उभारून परिसराला Bhagwanbhaktigad असे नाव देण्यात आलेले आहे. भगवान भक्तीगडावरील 18 एकर परिसरात हा मेळावा होणार असून डागडुजी, परिसराची स्वच्छता आणि इतर कामांनी वेग घेतला आहे. पंकजा मुंडे यांच्या स्वागताची ग्रामस्थांनी जोरदार तयारी सुरू केली असून मेळाव्यास राज्याच्या कानाकोपऱ्यातून व बाहेरून येणाऱ्या लाखो भाविकांना त्यांची गैरसोय होऊ नये याची खबरदारी घेण्यात येत आहे. हा मेळावा म्हणजे भक्ती आणि शक्तीचा संगम मानला जातो. मेळाव्याच्या व्यासपीठावर आध्यात्मिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहतात. संत भगवान बाबा आणि लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांना मानणारा मोठा वर्ग दरवर्षी पंकजा मुंडे यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी येत असतो. पंकजा मुंडे येत्या 12 तारखेला हेलिकॉप्टरने सावरगावला येतील. त्यानंतर संत भगवान बाबांचे दर्शन घेऊन सकाळी 11 वाजता त्या मेळाव्यास संबोधित करतील. राज्यातील एकंदर राजकीय परिस्थिती पाहता पंकजा मुंडे काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. त्यांचे लाखो समर्थक त्यांना ऐकण्यासाठी भगवान भक्तीगडावर प्रचंड मोठ्या संख्येने दाखल होण्याची शक्यता लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाने या ठिकाणी मोठा बंदोबस्त तैनात करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून एकूणच प्रशासनाकडून सुरक्षेचा आढावा घेण्यात येत आहे. या ठिकाणी जय्यत तयारी सध्या सुरू असल्याचे दिसत आहे.
आपण पाहू शकता की राष्ट्रसंत भगवान बाबांनी हा सुरू केलेला दसरा मेळावा आहे. त्यानंतर स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी ही परंपरा चालू ठेवली. त्यानंतर आमच्या सर्वांच्या लाडक्या लोकनेत्या माननीय पंकजाताई साहेब या ठिकाणी Bhagwanbhaktigad येथे गेल्या दशकभरापासून दसरा मेळावा या ठिकाणी घेत आहेत. लाखो अनुयायी आपण पाहू शकता की दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी येत आहेत. गेल्या वर्षी 7 ते 8 लाख लोक होते, या वर्षी जवळपास 10 ते 12 लाख लोक राहतील. त्या अंदाजानुसार आम्ही या ठिकाणी तयारी पूर्ण या ठिकाणी केलेली आहे. पाहू शकता बॅरिगेटिंग आहे, राष्ट्रसंत भगवान बाबाचं स्मारक आहे, त्यांना रंगरंगोटीचं काम आहे. त्यानंतर 200 एकर जवळपास पार्किंग या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिली. सर्व ग्रामस्थ आणि सर्व गावकरी यांनी मिळून या ठिकाणी जेवणाची सोय 2 दिवसापासून आम्ही करणार आहेत असा संकल्प केला आहे, तो आम्ही या ठिकाणी पूर्णत्वास नेणार आहेत. त्यानंतर शुद्ध पाण्याची, फिल्टरच्या पाण्याची सोय या ठिकाणी आम्ही केलेली आहे. अशा सर्व प्रकारच्या सोय आम्ही या ठिकाणी केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांनी या ठिकाणी भेट दिली. हेलिपॅड आणि सर्व व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि दसरा मेळावा मैदान आपण पाहू शकता की पूर्णपणे या ठिकाणी ताईसाहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आणि लाखो अनुयायांसाठी या ठिकाणी सज्ज आहे.